नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Trupti Farmer या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज आपण कृषिदर्शन कंपनीच्या आउटलेटमध्ये आलेलो आहे. तर कृषिदर्शन कंपनीचं हे जे आउटलेट आहे ते कुठे आहे तर त्याचा ऍड्रेस मी आज तुम्हाला सांगणार आहे. कृषिदर्शन कंपनीचं हे जे आउटलेट आहे ते महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा जनावरे बाजार ज्या ठिकाणी भरतो ते म्हणजे अर्थातच आपल्या सर्वांच्या परिचित असलेला लोणीचा बैल बाजार याच्या शेजारीच आहे. तर शेतकरी बंधूंनो, कृषिदर्शन कंपनीच्या या आउटलेटमध्ये आपल्याला गोठ्यामध्ये वापरण्यात येणारी जी काही उत्पादने आहेत त्या सगळ्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. तर त्यांच्या प्रतिनिधींकडून आपण जाणून घेणार आहोत की त्यांच्याकडे कुठली कुठली उत्पादने आहेत आणि त्या उत्पादनांचा आपण त्यांच्याकडून वापर देखील या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्ही जर अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सगळ्यात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, आपला परिचय आपल्या शेतकरी बंधूंना सांगा.
नमस्कार सर, मी संगीता सूर्यवंशी, कृषिदर्शन कंपनीची मार्केटिंग हेड म्हणून काम बघत आहे. तर आपली कृषिदर्शन कंपनी ही सर्वांच्या परिचयाची लोणीचा बैल बाजार याच्या शेजारी आहे. कृषिदर्शन कंपनी उच्च दर्जाचे प्रॉडक्टसाठी प्रसिद्ध आहे, शेतकऱ्यांना माहिती झालेली आहे. तरी पण कृषिदर्शन कंपनीचे अनेक उत्पादने बाजारात आलेले आहेत, त्याची माहिती देण्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. आजच्या व्हिडिओद्वारे सर्वांना आपल्या कृषिदर्शन कंपनीची माहिती मिळावी यासाठी आहे.
शेतकरी बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठल्याही उत्पादनाची म्हणजे या ठिकाणी जे काही उत्पादन आहे त्याची किंमत व्हिडिओमध्ये सांगितली जाणार नाही. त्याचं कारण असे की वेळेनुसार किंमत जी आहे ती खालीवरती होत असते. काही गोष्टींचे भाव वाढत असतात, काही गोष्टींचे भाव कमी होत असतात. तर या कारणामुळे आपण या व्हिडिओमध्ये कुठल्याही उत्पादनाची किंमत जी आहे ती सांगणार नाहीये. जर तुम्हाला किमतीविषयी काहीही शंका असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी संपर्क करू शकता. तर चला आपण कृषिदर्शन कंपनीच्या आउटलेटमध्ये कुठले कुठले उत्पादन आहेत ते आपण आज बघणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आपण आता कृषिदर्शन कंपनीच्या आउटलेट मधलं जे सगळ्यात पहिलं उत्पादन आहे ते आहे रबरी मॅट. तर त्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर ताई, रबरी मॅट मध्ये आपल्याकडे किती प्रकार आहेत?
मॅडम, आपल्याकडे कृषिदर्शन रबर मॅट मध्ये इंटरलॉक रबर मॅट म्हणून हा एक प्रकार आहे. त्याच्यामध्ये 7x4 आणि 6.5x4 ही साईज अवेलेबल आहे. म्हणजे ही साईज आपल्याकडे आहे 7x4 आणि 6.5x4. या टोटल नायलॉन धाग्याच्या मॅट आहेत आणि ह्या मॅटची आपण 1 वर्ष गॅरंटी देतो. त्याच्यामध्ये तुम्हाला विदाऊट लॉकची पाहिजे असेल तर विदाऊट लॉकची म्हणजे प्लेन मध्ये पण मॅट उपलब्ध आहे. आणि तिसरी म्हणजे आपल्याकडे फोम मॅट 8x5 मध्ये उपलब्ध आहे.
म्हणजे या ठिकाणी आपल्याकडे मॅट जे आहेत तर त्या तीन प्रकार,
तीन प्रकारच्या व्हरायटीमध्ये मॅट आपल्याला बघायला मिळतील आणि उत्कृष्ट दर्जाच्या मॅट आहेत आपल्या
तर जे तीन प्रकार तुम्ही सांगितले त्याच्यामध्ये एक इंटरलॉकची आहे, एक विदाऊट लॉकची आहे आणि ही तिसरी फोमची मॅट आहे.
आहे आणि एक ही फोमची मॅट आहे.
तर ह्या तीन मॅट आपल्याला या ठिकाणी कृषिदर्शन कंपनीच्या आउटलेटमध्ये पाहायला मिळतात.
हो
तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी आता आपण तीन प्रकारच्या रबरी मॅटमध्ये तीन प्रकार बघितले आहेत. तर या मॅटच्या किमतीविषयी जर तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवरती आपण जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती संपर्क करून तुम्ही त्यांच्याशी कॉलवरती कॉन्टॅक्ट करू शकता की या मॅटच्या किंमत ज्या आहेत त्या काय आहेत ते.
तर शेतकरी बंधूंनो, कृषिदर्शन कंपनीच्या आउटलेटमध्ये आपण आता दुसरं पुढील उत्पादन जे बघणार आहोत ते म्हणजे कडबा कुट्टी. तर ताई, कडबा कुट्टीमध्ये आपल्याकडे किती प्रकार आहेत?
मॅडम, आपल्याकडे ना कडबा कुट्टी यंत्रामध्ये तीन ते चार प्रकार आहेत. त्याच्यामध्ये कोयता पाता एक येतं, एक एस पात्यामध्ये येते. आधुनिक तंत्रज्ञानातलं हायस्पीड चाप कटर एक आलेलं आहे आणि याच्या एक लहान साईजचं एक चाप कटर आहे. कडबा कुट्टी यंत्र आहे. तर हे शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. कडबा कुट्टी यंत्रामुळे शेतकऱ्यांचा चारा वायाला जात नाही, नुकसान होत नाही आणि चारा गाय व्यवस्थित खाते. गाय वासरू चारा व्यवस्थित चाऱ्याची साईज व्यवस्थित असल्यामुळे गाय वासरा चारा भरपूर प्रमाणात खाते आणि दूध व्यवस्थित देतात गाया. चाराही वाया जात नाही, नुकसानही होत नाही आणि दुधाचं उत्पादन पण वाढतं. त्याच्यासाठी कडबा कुट्टी यंत्र वापरणं खूप गरजेचं आहे आजच्या काळामध्ये.
तर हे कोयता पात
कोयता पाता हे आहे कडबा कुट्टी यंत्र. हे तुम्ही बघू शकता, ह्याला तीन पाते असतात. कोयता पाता कडबा कुट्टी यंत्र म्हणतात याला आणि हे लॉंग लाईफ चालतं हे.
याचे पाते 3 येतात आणि याच्यामध्ये कोयता पात्याचा वापर केलेला आहे.
हो, कोयता पात्याचा वापर केलेला आहे आणि
याच्यामध्ये घास वगैरे गुंतला तर रिव्हर्स गिअर वगैरे पडतो.
रिव्हर्स फॉरवर्ड गिअर मध्ये उपलब्ध आहे.
तर चला शेतकरी बंधूंनो, आपण पुढील कडबा कुट्टी यंत्र जे आहे, जे की यस पात्यामध्ये आहे, त्याची आपण माहिती.
हो,
तर पुढील आहे हे यस पात्याचं कुट्टी मशीन आहे ना,
हा यस, हे आहे यस पात्याचं कृषिदर्शन कंपनीचं कडबा कुट्टी यंत्र. ह्याच्यामध्ये ना आपण दोन पाते दिलेले आहेत.
याला 2 पात्याचा वापर,
यालाही पण रिव्हर्स फॉरवर्ड गिअर आहे.
करवत पात्याचा म्हणजे दात्र्याचा पात्यांचा या ठिकाणी वापर केलेला आहे शेतकरी बंधूंनो.
हो,
या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे पहा, याच्यामध्ये कुट्टी जी आहे ती खाली पडते आणि आपण जे कोयता बघितला, कोयता पाता तर त्याची समोर पडते.
हा याच्यामध्ये तो समोर पडते आणि ह्याची जी कुट्टी आहे ही खाली पडते
तर याच्यामध्ये पण रिव्हर्स गिअरची सिस्टीम आहे. जर घास वगैरे गुंतला तर आपण रिव्हर्स गिअर टाकून गुंतलेला घास जो आहे तो बाहेर काढू शकतो.
आहे.
तर शेतकरी बंधूंनो, हे आधुनिक तंत्रज्ञानातलं कुट्टी मशीन आहे, छोटं कुट्टी मशीन आहे. तर याबद्दल काय माहिती सांगाल?
तर आता हे आधुनिक तंत्रज्ञानाचं हे हाय स्पीड चाप कटर म्हणून आलेलं आहे. ह्याला एकदम हाय स्पीड असतो. ह्याच्यामध्ये जवळजवळ तासाला 1000 किलोचा चारा आपण काढू शकतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ह्याला कन्व्हर्ट बेल्टची सिस्टीम आहे. त्याच्यामुळे आतमध्ये घास लोटावा लागत नाही, ऑटोमॅटिक घास पुढे जातो.
पुढे जातो
हात वगैरे आतमध्ये जाण्याचा काही धोका नाहीये. एकदम लहान मुले पण ह्याला, स्त्रिया पण यूज करू शकतात आणि कमी जागेमध्ये याची ऍडजस्टमेंट होते.
म्हणजे फक्त इथं जरी ठेवलं तरी
आणि गेअर सिस्टीम आहे, पण मग तुम्ही अर्धा इंच त्याची दोन सिस्टीम मध्ये उपयोग होतो.
याला गिअर वगैरे आहेत का?
अर्धा इंच 1 इंच तुम्हाला साईज जशी हवी आहे तस आपल्या ह्याच्यानुसार ऍडजस्ट करू शकतो.
कुट्टीची साईज आपण या ठिकाणी कमी जास्त करू शकतो. तर खूप छान आहे हे कुट्टी मशीन पण.
हा ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीचं हे हाय स्पीड चाप कटर.
तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी आपण बघितलं आहे की कृषिदर्शन कंपनीच्या या आउटलेटमध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या प्रकारचं कुट्टी मशीन जे आहे ते पाहायला मिळालं आहे. तर या कुट्टी मशीनच्या किमतीविषयी जर तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता.
तर ताई, या पाळण्याचा गोठ्यामध्ये आपल्याला काय वापर होतो?
हा पाळणा म्हणजेच ही काऊ लिफ्टिंग मशीन आहे. गाईच्या कॅल्शियमच्या कमतरतेमुळे गाई जेव्हा बसते किंवा गाई गोठ्यामध्ये घसरली वगैरे वल्ल्यातून किंवा काही कारणास्तव गाय घसरली, गाईच्या पायाला काही इजा झाली किंवा गाईला उठता येत नसेल तर ह्या काऊ लिफ्टिंगमध्ये वॉटरप्रूफ झोळीमध्ये गाईला उठवता येतं आणि गाई चारा वगैरे खाऊ शकते. आपण गाईला याच्यामध्ये व्यवस्थितपणे बसवू शकतो. गाई काऊ लिफ्टिंगचं मशीन गोठ्यात खूप गरजेचे आहे, म्हणजे गाईसाठी खूप गरजेचे आहे. म्हणजे
तर हे किती किलो वजन लिफ्ट करू शकतो, उचलू शकतो?
1500 किलो पर्यंत हा पाळणा वजन उचलू शकतो.
1500 किलो पर्यंत वजन हा पाळणा जो आहे तो काऊ लिफ्टिंगचा पाळणा आहे.
हो,
तर हे फिरवल्यानंतर ते
गायींसाठी अत्यंत उपयुक्त आहे. आजारपणात, गायीच्या आजारपणात हा पाळणा अत्यंत उपयुक्त ठरतो.
याच्यासाठी जे मटेरियल यूज केलेलं आहे ते चांगल्या कंपनीचं आणि हेवी क्वालिटीचं दिसतंय.
हा हेवी क्वालिटीचा आहे स्टँड.
ताई, याचा काय वापर होतो गोठ्यामध्ये?
याच्यामध्ये तुम्ही शेण उचलण्यासाठी याचा वापर करू शकतो किंवा जनावरांना चारा टाकण्यासाठी ह्या व्हीलबॅरोचा आपण वापर करू शकतो. गोठ्यामध्ये अत्यंत उपयुक्त आहे. एका वेळेस भरपूर शेण उचललं जाऊ शकतं किंवा एका वेळेस भरपूर जनावरांना आपण ह्याच्यामध्ये चारा वाहून नेऊ शकतो, हाताने उचलू शकतो आपण.
चारा आपण एकाच वेळी टाकू शकतो. वजन उचलण्यापेक्षा असं लोटत न्यायला सोपं पडतं.
हो, आणि हेवी फायबर मध्ये आहे ते,
म्हणजे गंज वगैरे लागण्याची, म्हणजे आपण शेण भरलं, शेण वगैरे जर भरलं तर वल्ल्याने गंजणार नाही.
अनब्रेकेबल खराब वगैरे होणार नाही, गंजणार.
तर मग हे प्लास्टिकचा याच्यामध्ये वापर केलेला आहे. चांगलं हेवी क्वालिटीचं प्लास्टिक आहे शेतकरी बंधूंनो. तर शेतकरी बंधूंनो, आता आपण कृषी दर्शन कंपनीच्या पुढील उत्पादनाची माहिती बघणार आहोत. तर पुढील उत्पादन आहे आपलं मिल्किंग मशीन.
आपल्याकडे कृषिदर्शन कंपनीमध्ये single power single bucket, double power single bucket, triple power single bucket अशा प्रकारामध्ये मिल्किंग मशीन उपलब्ध आहे. त्याच्यासोबत इंजिन STP ची पण सुविधा आहे. 25 लिटरची बकेट येते आपल्या मिल्किंग मशीन सोबत. आणि
तर शेतकरी बंधूंनो, मिल्किंग मशीन विषयी अधिक माहिती तुम्हाला जर जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. कृषिदर्शन कंपनीच्या आउटलेटमध्ये आपल्याला या ठिकाणी अजून कुठली लहान मोठी उत्पादने पाहायला मिळणार आहेत, तर त्या संबंधित आपण थोडक्यात माहिती ताईंकडून जाणून घेणार आहोत.
ही आहे काऊ फिडिंग बॉटल. ही आपण वासरांना दूध पाजण्यासाठी वापरतो. तर ही बॉटलने जेव्हा तुम्ही दूध पाजता त्याच्यामध्ये अनेक फायदे आहेत. मोजमाप करून तुम्ही वासराला दूध पाजता. प्लस त्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा पॉईंट असा आहे की त्याच्या वासराला आपण गाईच्या कासेतून दूध पितो याची जाणीव होती आणि दूध पाणी पण वासरू प्रमाणात पिते. त्याच्यासाठी ह्या काऊ फिडिंग बॉटलचा अवश्य वापर करा. तसंच शेळीला दूध पाजण्यासाठी पण आपल्याकडे छोटी काऊ फिडिंग बॉटल आहे. आता आपल्याकडे दुसरं उत्पादन आहे डीप कप. त्याचा वापर आपण गाईचे सड वगैरे सड धुण्यासाठी करतो. गाईची सडांची स्वच्छता डिपिंग कपमुळे व्यवस्थित होते. गाईच्या सडांना कुठली इजा होत नाही, गाईची स्वच्छता ठेवण्यात येते. त्याच्यासाठी हा डिपिंग कपचा अवश्य वापर करा. Cow feeding bottle, dip cup याची माहिती मी तुम्हाला दिली. आता मी तुम्हाला आपले पुढचं प्रोडक्ट दाखवते, वॉटर बाउल. तर हे वॉटर बाउल आपण आपल्या गोठ्यामध्ये बसवल्यानंतर गाईला पाणी पिण्यासाठी एकदम व्यवस्थित हे वॉटर बाउलचा वापर होतो. वॉटर बाउलमध्ये गाईला जेवढे पाणी पाहिजे तेवढेच पाणी तिला पिता येते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे गाईच्या समोर हा वॉटर बाउल असल्यामुळे गाईला जेव्हा तहान लागते तेव्हा तिला पाणी उपलब्ध होतं.
दर्शन कंपनीच्या आउटलेटमध्ये आपल्याला ब्रशमध्ये बरीच व्हरायटी बघायला मिळेल. काही प्लॅस्टिक ग्रीन ब्रश, प्लॅस्टिकमध्ये ब्रश आहे, एक रबर ब्रश आहे. गाई स्वच्छ धुण्यासाठी हा रबर ब्रश आणि प्लॅस्टिक ब्रशचा वापर करता येतो. तसंच हा खराटा म्हणून एक आयर्न खराटा आहे. गाईच्या मांडीवर लागलेलं खडबडीत शेण काढण्यासाठी ह्याचा व्यवस्थित वापर होतो. गायींची स्वच्छता ब्रशमुळे व्यवस्थित होते आणि गायींना त्रास कमी होतो. उठताना बसताना गायीचे केस वगैरे ओढले जात नाही. आणि तसंच हँड ग्लोव्ज गाय धुण्यासाठी वगैरे तुम्हाला शेतकऱ्यांना हँड ग्लोव्हचा वापर करता येतो. ही आहे नोज रिंग. ह्याचा वापर तुम्ही गायीला आणि वासराला दोन्हींना करू शकतो. जी गाय दुसऱ्या गायीचं गोमूत्र किंवा स्वतःचं गोमूत्र किंवा दूध वगैरे पिते तर त्या गायीच्या नाकाला ही नोज रिंग वापरली तर ती गायची सवय मोडून जाते आणि गाय व्यवस्थित रुळावर ह्याचं गाय कुठलंही नुकसान करत नाही, स्वतःचे दूध पित नाही आणि दुसऱ्याचंही दूध पित नाही. त्याच्यासाठी ह्या नोज रिंगचा वापर होतो. शेतकऱ्यांनी ह्या नोज रिंगचा अवश्य वापर करावा. कृषिदर्शन कंपनीच्या आउटलेटमध्ये अँटी किक बार हा एक महत्त्वाचा उत्पादन आपण आणलेला आहे. हा अँटी किक बार जी गाय आपल्याला व्यवस्थितपणे दूध काढून देत नाही त्यावेळेस हा अँटी किक बार गायच्या कासेतून वरती लावला जातो. मग गाय शांतपणे उभे राहते आणि दूध सांडत नाही आणि परिणामी शेतकऱ्याचं नुकसानही होत नाही आणि दूध पण सडातून व्यवस्थितपणे पूर्णपणे बाहेर येतं. त्याच्यासाठी हा अँटी किक बार व्यवस्थितपणे वापरला गेला पाहिजे. शेतकऱ्यांनी याची खरेदी करावी. हे आहेत बेल्ट, गाईच्या गळ्यातले बेल्ट आहेत मॅडम हे आपल्याकडे. तर आपण काय होतं, जेव्हा गाईला साखळी किंवा दाव्याने बांधतो त्यावेळेस गायचे केस किंवा गायच्या गळ्याला इजा पण होती. हे बेल्ट आहेत हे गाईच्या वापरासाठी एकदम व्यवस्थित आहे. ह्यानी गाय सॉफ्ट बेल्ट आहेत, हे गाईला कुठलीही प्रकारची इजा होत नाही. गाईच्या मानेसाठी हे बेल्ट एकदम उपयुक्त आहे. हे आहे टॅगिंग नंबर किंवा टॅग नंबर म्हणता येईल. तर आपल्या गोठ्यात किती गायी आहेत, कोणत्या गायीची ट्रीटमेंट चालू आहे ते आपण ठरवण्यासाठी किंवा ते आपल्या लक्षात राहण्यासाठी हे टॅग नंबर वापरणं खूप गरजेचं आहे. तसेच उत्कृष्ट दर्जाच्या ब्रीडिंगसाठी हे टॅग नंबर आपण आपल्या गायींना अवश्य लावावे. शेतकरी मित्रांनो, ही आहे चाटणवीट. आजकाल गायांच्या शरीरात पण कॅल्शियमची कमतरता जाणवते, त्याच्यामुळे गाया आपल्या गोठ्यातील गाया माती खातात किंवा गोमूत्र पितात, तर त्यांची ही सवय मोडण्यासाठी गाईला कॅल्शियमची वाढ होण्यासाठी गाईच्या शरीरात ही चाटणवीट अवश्य गाईला दिली गेली पाहिजे. बघितले कृषिदर्शन कंपनी आउटलेटमध्ये आपल्याला कडबा कुट्टी मशीन, दूध काढणी यंत्र, रबर मॅट याविषयीची सर्व माहिती मिळाली. याच्या व्यतिरिक्त आपल्याला गोठ्यासाठी लागणारे घमेले, टब, तसेच कॅन, दुधाचे कॅन, तसेच कृषिदर्शन मिल्की, तसेच मिल्किंग मशीनचे स्पेअर पार्ट वगैरे, स्पेअर पार्ट कुठल्याही कंपनीचे असू द्यात, आपण आपल्याकडे ते अवेलेबल होतात. तसेच आपल्याकडे कडबा कुट्टी मशीनचे स्पेअर पार्ट, पाते, अजून काही गेअर वगैरे लागत असेल शेतकऱ्यांना तर ते पण आपल्याकडे मिळतात. तर कृषिदर्शन कंपनीतून कुठलीही वस्तू खरेदी करता तर त्याच्या संदर्भात तुम्हाला कुठल्याही अडचणी आल्या किंवा मिल्किंग मशीनच्या काही अडचणी आल्या तर तुम्ही कॉल केल्यानंतर, तुम्ही आमच्याशी संपर्क केल्यानंतर आमचे सर लोक तुमच्यापर्यंत पोहोचून किंवा कॉल शक्य होत असेल तर कॉलवर तुमच्या सर्व अडचणी दूर करतील.
एकदा कृषिदर्शन या कंपनी आउटलेटला तुम्ही अवश्य भेट द्या.
तर शेतकरी बंधूंनो, आज आपण या ठिकाणी बघितलं कृषिदर्शन कंपनीच्या या आउटलेटमध्ये आपल्याला कुठली कुठली उत्पादनं पाहायला मिळाली, तसेच त्यांचा उपयोग देखील आपण या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, या उत्पादनांबद्दल जर तुम्हाला काही शंका असेल किंवा तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर स्क्रीनवरती आपण जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून त्यांच्याशी संपर्क करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.